हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज आहे गणेश जयंती आणि आज आहे 22 तारीख. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता घरामध्ये माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि आज आमच्या सोसायटीमध्ये ना गणेश जयंतीनिमित्त कार्यक्रम असतो. सकाळी सत्यनारायण पूजासुद्धा झालेली. तर ती मी थोडीफार पुढे क्लिप तुम्हाला दाखवेलच, कारण मी काय खाली अजून दर्शनासाठी गेलेली नाही आहे. दुपारी परीला आणायला जायच्या टायमाला मी दर्शन घेऊन येईल. तर मी सगळं माझं आवरून घेतलं आहे, छानपैकी ब्लॉगिंगला स्टार्ट केलं आहे. म्हणजे दिवसभरात आता काय काय होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हां, आणि मला संध्याकाळी हळदी कुंकाला पण जायचं आहे. इथंच आमच्या फ्लोअरवर एका ताईंनी मला हळदी कुंकाला बोलवले. तर हळदी कुंकाचा मेकअप मी झटपट कसा करते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, एकदम अफोर्डेबल प्रोडक्टमध्ये. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ज्यांना मेकअप प्रोडक्ट घ्यायला परवडत नाही त्यांनी हा व्हिडिओ तर जरूर पाहावा. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ डेली व्हिडिओ येणारे दिसतील. सबस्क्राईब करायला फुकट आहे, पाहायला फुकट आहे, लाईक करायला फुकट आहे, कमेंट करायलासुद्धा फुकट आहे. काही जणांना वाटतं की सबस्क्राईब केलं म्हणजे पैसे जातात, असं काहीही नाही आहे. गावाकडच्या लोकांना असं वाटतं, पण असं काही नाही आहे, सगळं फुकट असतं. त्यामुळे तुम्हाला फुकटमध्ये एवढं छान छान बघायला ब्लॉग भेटत आहेत, तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि हो, आज मी आहे ना हा असा गेटअप केला आहे. तर मी हा स्कर्ट घातला आहे आज आणि ब्लॅक टी शर्ट घातला आहे. तर कसं वाटतंय मला नक्की सांगा. तर हे मी ना मिंत्रावरून स्कर्ट घेतलं होतं. खरंच खूप सुंदर आहे, मला खूप आवडतं. आज खूप दिवसानंतर मी स्कर्ट घातलं आहे आणि मला एकदम भारी फिलिंग येते आहे. चला आता ब्लॉगला स्टार्ट केले, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. हॅलो, तर आता मला जायचं होतं हळदी कुंकाला. संध्याकाळची वेळ झाली. दिवसभरामध्ये मी काहीही शूट केलेलं नाही आहे. म्हटलं डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला मेकअप लुक शेअर करावा. तर आता मी तुमच्याशी बोलते, पण बाहेर लाऊडस्पीकर चालू होतं गार्डनमध्ये, मग कॉपीराईट बसलं असतं, म्हणून मग मी आता व्हॉइस ओव्हर करते आहे. तर मी हळदी कुंकूचा झटपट होणारा, एकदम 2 किंवा 5 मिनिटामध्ये होणारा हा मेकअप आहे, एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आणि अफोर्डेबल प्रोडक्टमध्ये. तर आता सध्या तर मी फेसवॉश करून आलेले आहे. त्याच्यानंतर मी निवियाचं बॉडी लोशनसुद्धा लावलं आणि निवियाचं मॉइश्चरायझरसुद्धा चेहऱ्याला लावलेलं आहे. खूप छान वाटतं मॉइश्चरायझर लावल्यानंतर. सनस्क्रीन संध्याकाळच्या वेळेला वापरण्याची काही गरज नाही आहे, दिवसभरामध्ये आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर मग मी घेतलेलं आहे हे NY बेचं फाउंडेशन. माझ्याकडे हे खूप खूप दिवसापासून फाउंडेशन आहे आणि हे मला इतकं छान सूट झाले ना माझ्या चेहऱ्यावरती, अजिबात असा केकी चेहरा वाटत नाही किंवा मग असं सर्कल वगैरे पडत पडत नाही. खूप छान दिसतं हे फाउंडेशन. याच्यामध्ये 3 in 1 असल्यामुळे प्रायमर, सीरम आणि फाउंडेशन असल्यामुळे खूप छान बसतं. तर आता फाउंडेशन मी हातानेच लावून घेतलेलं आहे. मला ब्लेंडरने आवडत नाही. हाताने जेवढं छान बसलं जातं तेवढं मला नाही वाटत ब्लेंडरने आपण खूप छान बसवतो. त्याच्यानंतर मग आता मी मस्कारा लावायला घेतला आहे. हा NY बेचा मस्कारा आहे माझ्याकडे. हा सुद्धा खूप सुंदर आहे आणि खूप दिवस झाला हा मी घेऊन. मेकअप प्रोडक्ट आपण एकदाच घेतले ना की खूप दिवस जातात आणि जरा परवडणारे आणि आपल्याला आपल्या बजेटमध्ये बसणारे असेच प्रोडक्ट मी घेते. आता ह्या प्रोडक्टला घेऊन झालेले आहेत 2 वर्ष, तरीसुद्धा माझ्याकडे अजून आहे आणि खूप छान प्रोडक्ट आहे. NY बेचे सगळेच प्रोडक्ट खूप भारी आहेत. ही पेन्सिलसुद्धा NY बेची आहे, खूप छान आहे. लिप लायनर आहे. लिप लायनर मी ब्राऊन कलरचा वापरते, माझ्या ओठांना सूट होतो म्हणून. तर आता लिप लायनर लावून त्यानंतर मग मी साडीवर मॅच होणारी अशी लिपस्टिक लावणार आहे. तर माझ्याकडे हुडा ब्युटीची लिपस्टिक आहे आणि खूप सुंदर आहे तीसुद्धा, पिंक कलरमध्ये आहे. ह्या साडीवर जो टोन जातो आहे ना तोच टोन मी आता वापरणार आहे. जास्त पण संध्याकाळच्या वेळेला डार्क लिपस्टिक लावण्याची काही गरज नसते. फेंट लावली तरीसुद्धा आपला चेहरा खूप छान दिसतो. जेव्हा आपण डार्क कलरच्या साड्या घालतो ना त्यावेळेस फेंट लिपस्टिक लावायची, खूप छान दिसतं. तर लिपस्टिक लावून झाली, आता चंद्रकोर लावते. आणि चंद्रकोर असं साडी घातली ना मला खूप आवडते चंद्रकोर लावायला आणि माझं गोंधळ असल्यामुळे ना मला वरती चंद्रकोर लावावी लागते आणि अजूनच सुंदर दिसतं. तर असा काहीसा माझा गेटअप आहे. अशी माझी इरकल साडी आहे आणि ब्लाऊजचा गळा असा शिवला आहे. तर तुम्हाला कसा वाटतं ब्लाऊजचा गळा, आवडला का? आणि माझे वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज असतात, वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या असतात आणि खूप छान असे सुंदर हळदी कुंकूसाठी झटपट 5 मिनिटामध्ये मी तयार झालेली आहे. आणि कसा वाटला तुम्हाला हा हळदी कुंकूचा मेकअप लुक, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.
आताच आले हळदी कुंकावरून. हळदी कुंकाला एका ताईने बोलावलं होतं, तुम्हाला मी म्हटलंच होतं सकाळी. छानपैकी अशी साडी वेअर केली होती, मी दाखवलं तुम्हाला, मेकअप लुकसुद्धा दाखवला. एकदम सिम्पल असा मेकअप केला आहे. आणि आता दिवा अगरबत्ती लावायची आहे, 7 वाजत आलेत आणि दिवा अगरबत्ती करते, दाखवते मी तुम्हाला.
तर आता मला स्वयंपाकाला सुद्धा लागायचं होतं, पण त्या अगोदर म्हटलं आपण दिवाबत्ती करून घ्यावी. आज साहेबांना उपवास आहे, गुरुवार पकडतात, त्याच्यामुळे स्वयंपाकसुद्धा मला करायचा होता. मग आता दिवाबत्ती करून घेतली की स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आज काहीतरी थोडंसं वेगळा पदार्थ करावंसं म्हणते. मुलं तर काय खाली जेवायला जाणारच आहे, सोसायटीमध्ये खाली जेवण आहे आणि मी काही जाणार नाही आहे. मुलं जातात त्याच्यामुळे मी काही जात नाही, कारण हे पण ऑफिसवरून त्याच टायमाला येतात आणि मग सगळीच गडबड नको, आपण बाहेर जायचं हे ऑफिसवरून येण्याच्या टायमाला मग त्यांना आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी नाही गेले. आणि आता दिवा लावून घेते. आज खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. आपण अशी धूप अगरबत्ती किंवा मग कापूर लावतो ना जेव्हा घरामध्ये, त्यावेळेस एकदम असं प्रसन्न वातावरण वाटतं, निगेटिव्हिटी निघून जाते. डोक्यात काही जरी आपल्या विचार असले किंवा आपण एखाद्या टेन्शनमध्ये असो किंवा म्हणजे काही जरी असलं ना तरी पण जेव्हा आपण दिवा लावतो देवासमोर, हात जोडतो, अगरबत्ती वगैरे लावतो ना, त्यावेळेस आहे ना खूप भारी वाटतं, एकदम मनाला शांत वाटतं. तर संध्याकाळच्या वेळेला असं छानपैकी माझी देवपूजा रोजची असते. आणि साडी तर काय मला आता काढावीशीच वाटा नाही. साडी खूप सुंदर दिसत होती आणि इरकल साड्या मला खूप आवडतात. मी खूप दिवसातून ही साडी घातली आहे आणि खूप पॅटर्नच्या आहेत माझ्याकडे इरकल साड्या. तुम्हाला बघायच्या असतील ना नक्की तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि ना शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी झटपट होणारा मेकअप लुक हळदी कुंकूचा अफोर्डेबल मेकअप प्रोडक्टमध्ये तोसुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्यामुळे तोसुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. आणि मला ताईंनी ना हे हळदी कुंकूला वाण दिलेलं आहे आणि इतकं क्यूट आहे ना, काय सांगू तुम्हाला, एवढं आवडलं आहे ना मला.
आज साहेबांना उपवास सोडायला मी बनवली होती पनीरची भाजी आणि रोट्या, हे सगळं घरीच बनवलेलं मी. ह्याची काय रेसिपी शेअर केली नाही मी तुमच्यासोबत. आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि परीला बघूया भाजी आवडली की नाही. परीला तर नेहमीच माझ्या हातची भाजी आवडते, कारण ती म्हणते मम्मी तू खूप भारी बनवते. तर कसा वाटला व्लॉग, आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.